सोलापूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. विशेषतः पंढरपूर तालुक्यातील भाळवणी भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला, ज्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. पावसाची ही दृश्य आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात असलेल्या भाळवणी येथे सायंकाळी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नागरिकांची आणि शेतकऱ्यांची धावपळ झाली. केवळ पंढरपूर तालुकाच नाही तर सोलापूर शहरातही आज पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. दिवसभर प्रचंड उकाडा आणि उष्णता होती, मात्र सायंकाळी आलेल्या या हलक्या सरींमुळे सोलापूरकरांना दिलासा मिळाला. जिल्ह्याच्या अनेक ग्रामीण भागांमध्येही आज हलक्या स्वरूपाचा पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान हवामान तज्ज्ञांनी अहिल्यानगर आणि मराठवाड्यात आज रात्री जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे.